नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींचे आमच्या गोष्ट महाराष्ट्राची यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र इलेक्शनच्या आधी सर्व विरोधक म्हणत होते ladakibhahin yojana बंद होणार, पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व लाडक्या बहिणींसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अशी कोणती आनंदाची बातमी दिली आहे ते पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुम्ही पाहत आहात गोष्ट महाराष्ट्राची. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पुन्हा विजय झाला आहे. पुन्हा एकदा शिंदे सरकार आलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निकालानंतर महायुतीची बैठक घेतली व त्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींचे आभार मानले आणि पुन्हा एकदा सांगितले गेले की आता लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यात प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. शिंदे साहेबांनी महायुतीच्या बैठकीत अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. कुणाला किती पैसे मिळतील त्याबद्दल शिंदे साहेबांनी काही अटी सांगितल्या, त्या पाहूया पुढे. जुलै ऑगस्टमध्ये माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले होते. त्यात काही अपात्र महिलांनी सुद्धा फॉर्म भरले गेले होते. तर शिंदे साहेबांनी सांगितले की अपात्र महिलांसाठी हा शेवटचा हप्ता असेल व त्यानंतर त्यांना कोणताही हप्ता जमा होणार नाही आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांना हप्ता लागू राहील असे सांगितले गेले. यासाठी सांगितलेल्या 5 अटी कोणत्या आहेत त्या पाहू. तर पहिली अट आहे महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरी अट आहे महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तिसरी अट महिलेच्या कुटुंबात कोणतेही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसणे आवश्यक आहे. चौथी अट महिलेच्या घरात कोणतेही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर नसणे आवश्यक आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे अजून आले नसेल तर हा शेवटचा फॉर्म भरायचा चान्स असणार आहे, त्यानंतर फॉर्म मान्य केला जाणार नाही असे एकनाथ शिंदेंनी सांगितले आहे. तर लाडक्या बहिणींचे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.